नमस्कार मंडळी, RP food destination तुमचं सहर्ष स्वागत. मस्त असे थंडीचे दिवस चालू आहेत आणि मस्त अशी टेस्टी अळीवची खीर आपण बनवलेली आहे. ही खीर कशी बनवायची त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये खीर कशी झाली आहे ते सांगा. सगळ्यात आधी इथे एक मी पॉट गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये आता आपण अर्धा लिटर दूध घ्यायचंय. अर्धा लिटर दूध आपण अगदी व्यवस्थित असं उकळून घ्यायचंय. आता इथं आपण एक रिकामा बाउल घेतलाय, त्यामध्ये आपण अळीव घेतलेत. हे अळीव जे आहेत हे केसांसाठी किंवा डिलिव्हरी झालेल्या लेडीजसाठी किंवा आपण हिमोग्लोबिन कमी असेल तर त्यासाठी आणि थंडीच्या दिवसात ह्याची खीर खूप जास्त प्रमाणात खाऊ शकतो. म्हणजे वीकमध्ये आपण 2-3 वेळा जरी याची खीर खाल्ली तरी चालतं. हे खूप उष्ण असतं म्हणून आपण याला थंडीच्या दिवसात खायचं असतं. ह्याचे खूप सारे असे बेनिफिट्स म्हणजे फायदे आहेत आणि कंबरदुखीसाठी सुद्धा खूप छान आहे. मी हे एक वाटी घेतलंय, हे आपल्याला दुकानामध्ये मिळतं, हिंदीमध्ये याला हलीम म्हणतात. आता मी हे एक वाटी हळीव जे आहेत ते आपण भिजवून घ्यायचे. आता आपण त्याच्यात थोडंसंच पाणी टाकायचंय. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण ह्यामध्ये नारळ पाणी सुद्धा घालू शकतो. म्हणजे नारळ पाण्यामध्ये जर हे व्यवस्थित भिजवलं तर ह्याची टेस्ट जी आहे म्हणजे नारळ पाण्याची ती ह्यामध्ये उतरते. आता आपण याला असं एकत्र करायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये पूर्ण मिसळायचं आहे आपण याला. ह्याच्यात खूप जास्त प्रमाणात पाणी घालायचं नाहीये, जितके अळीव बुडतील एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि 1-2 तास आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. तसं जर बघायला गेलं तर हे खूप लवकर असं पाण्यामध्ये भिजतंय बघा, लगेचच असं ते जे आहे ते पूर्ण बघा. आता तुम्हाला मी एक वाटी हळीव घातले. आता हे खूप मोठे होतात पाण्यात गेल्यानंतर, म्हणजे जशा तुळशीच्या बिया असतात तशा. आता हे आपल्याला 2 तास अगदी व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे. तुम्हाला जेव्हा खीर किंवा लाडू बनवायचे असतील तर तुम्ही खूप प्रमाणात घ्या, कारण बघा इथं मी एकच वाटी घेतलेली, आता ते भिजून खूप जास्त प्रमाणात होतात. हे आता आपण 2 तास भिजत ठेवायचे, अगदी व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे.
आता आपण एका साईडला अळीव भिजत ठेवलेले आहेत आणि आता आपण इथं दूध गरम करून घेतलंय. दूध अगदी व्यवस्थित असं उकळी आलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं दूध आपण आटवून घ्यायचंय, म्हणजे जास्त पण आपण त्याला आटवायचं नाहीये, थोड्याच प्रमाणात आपण त्याला आटवायचंय. ह्याच्यात तुम्ही 2-3 नुसते आपले केसर टाकू शकता, जास्त प्रमाणात नाही टाकलेत तरी चालेल. तुमच्याकडं नसतील तर नाही टाकलेत तरी चालेल. लगेचच आपण त्यामध्ये आता वेलची पावडर टाकायची आहे, ती पण अर्धा चमचाच टाकायची आहे. आणि लगेचच आता आपण त्याच्यात थोडंसं किंचित जायफळ किसणार आहोत. जायफळनी थोडीशी अगदी व्यवस्थित अशी टेस्ट येते. तुम्ही जायफळ किंवा वेलची असं यातलं ऑप्शन म्हणून काही टाकलं, ऑप्शनल म्हणून टाकलं तरी चालेल, पण मला जायफळची टेस्ट आणि स्मेल खूप आवडतो म्हणून मी जायफळ किसून टाकत आहे. आता आपण ह्याला एकत्र करायचं आहे पूर्ण. आता हे एकत्र होत असतानाच आपण यामध्ये थोडीशी साखर टाकायची. काही काही लोक गुळाची पण करतात, आपण साखरेची करायची आहे. आपण ह्याच्यात 2 चमचे साखर टाकायची आहे, जास्त टाकायची नाहीये. जर आपल्याला गोड कमी वाटलं तर नंतर आपण टाकू शकतो, जास्त गोड करायचं नाही आपल्याला, कारण गूळ आणि दूध एकत्र गरम घातलं तर दूध फाटतं मग, म्हणून मग मी साखर टाकले. गूळ घातला तरी पण ही खीर खूप छान आणि टेस्टी लागते. आता आपण हे दूध थोडंसं आटवत थोडंसं बाजूला करून घ्यायचंय. आता इथे आपण दूध साईडला ठेवून दिलंय आणि आपण एका पॅनमध्ये आपण 5 ते 6 बदाम गरम करून घ्यायचे आणि 5 ते 6 काजू आपण अगदी व्यवस्थित असं थोडंसं भाजून घ्यायचंय. आता आपण बदाम आणि काजू थोडेसे भाजून घ्यायचेत आपण ह्याच्यावर, म्हणजे थोडे रोस्ट करायचे. आता आपण बदाम आणि काजू भाजत असतानाच आपण सुका जो नारळ आहे त्याचा खीस मिळतो दुकानामध्ये, पूर्ण खिसलेला असतो, एकदम बारीक अगदी क्रश केलेला असतं. तुम्ही त्या ठिकाणी सुका नारळ सुद्धा भाजायला घालू शकता, म्हणजे बारीक बारीक त्याचे काप करून. मी इथं जे तयार होतं तेच घेतलंय. आता आपण ह्यामध्ये थोडंसं काय करायचंय, एक चमचाभर असं तूप टाकायचंय की जेणेकरून खोबरं आणि बदाम आणि काजू गरम होतील एवढंच.
आता आपण हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तूप टाकायचं आहे आपल्याला. आपण गॅस लगेच बंद करायचा आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी पुन्हा गॅसवर दूध ठेवलंय आणि हे बघा आपण ह्याची पेस्ट करून घेतले. तो जो नारळाचा किस होता आणि बदाम आणि काजूची अशी बारीक पेस्ट करून घेतले. आणि आपण नंतर तूप दुधावर टाकायला नको म्हणून ह्यातच तूप टाकून आपण ह्यालाच परतून घेतलं होतं. आता आपले जे हळीव आहेत म्हणजे दोन तास आपण अगदी व्यवस्थित असे भिजवून घेतलेत बघा. आपण जेव्हा भिजवले होते तेव्हा किती कमी होते, आता ते केवढे झालेत बघा, म्हणजे फुलतात ते असे खूप. आता आपण थोडंसं त्याच्यात पाणी टाकूया, कारण आपण दुधात जर टाकलं तर त्याच्या गाठी व्हायला नकोत. थोडंसं म्हणजे अगदी किंचित थोडंसं पाणी टाकायचं आपण त्याच्यात, जास्त असं पाणी टाकायचं नाहीये. ते पण दुधात टाकताना त्याच्या गाठी व्हायला नकोत म्हणून. आणि दुधाचा गॅस थोडासा बारीक करायचा आपण. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता. ओट्स खाण्याऐवजी हे जरी खाल्लं तरी चालतं. आणि असं नाही की न्यू मदरलाच हे खायला पाहिजे, बाकीच्या अदर लेडीज ज्या आहेत त्यांनी सुद्धा हे खाल्लं तर चालतं. आता आपण हे यामध्ये टाकायचं आहे. आपण दुधामध्ये एकत्र करू याला, कारण गाठी होण्याची शक्यता असते, म्हणून आपण ह्याला लगेचच आता आपण टाकूया ह्याच्यात बाकी सुद्धा. खूप टेस्टी लागते ही खीर. आपण दुधाची खीर म्हणजे रव्याची खीर बघितली आहे, तांदळाची खीर, शेवयाची खीर, पण ही जी खीर आहे ती एकदम वेगळ्याच प्रकारची खीर आहे. बहुतेकदा आपण ही खीर कधी खात पण नाही, पण खूप बऱ्याच गोष्टींना ही खीर फायदा करते. आता आपण जे पावडर केलेली आहे ती टाकायची आहे आपण आता ह्यामध्ये. तुम्हाला थोडा गूळ आणि थोडी साखर टाकायची असेल तर फक्त गूळ टाकताना तुम्हाला काळजी घ्यावी लागेल की तुम्हाला गरम दुधामध्ये गूळ टाकता येणार नाही, कारण दूध मग फुटतं. पण तसंच बिना पावडरीचा जो गूळ असतो त्याने दूध कधी फुटत नाही, पण जो कलरवाला गूळ असतो त्या गुळाने मात्र खीर लगेच म्हणजे दूध लगेच फुटतं.
आता आपण ही पावडर ह्यासाठी घातली की थोडासा खिरीला थिकपणा पण येईल आणि एकदम अशी घट्ट पण होईल, की जसं आपण बासुंदीसारखं दूध बनवतो तसं सुद्धा होऊ शकतं, म्हणून आपण ही पावडर करून घातले. बरेचदा आपण अख्खे ड्रायफ्रूट्स टाकतो. तुम्हाला अजून काही ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. आपल्याला थोडंसं हलवतच राहायचंय कारण गाठी व्हायला नकोत म्हणून. तर आता आपल्याला खिरीला अगदी व्यवस्थित आणि चांगली अशी उकळी आणायची. तुम्हाला ह्यात हवं असेल तर तुम्ही अजून थोडंसं तूप टाकू शकता, कारण तूप टेस्ट वाढवेल थोडीशी खिरीची. आणि तुम्ही याच्यात खारीकसुद्धा टाकू शकता किंवा खजूरसुद्धा टाकू शकता, कारण त्यामुळे थोडासा नॅचरल असा खिरीला गोडवा येईल. आता तूप टाकल्यामुळं असा खिरीला वरती कलर आलाय. ही कधी कधी खीर नारळाचं जे दूध असतं त्यामध्ये पण बनवतात ही खीर. ते नारळाचं जे दूध काढलेलं असतं ह्या दुधाच्या जागी आपल्याला ते नारळाचं दूध वापरावं लागेल, पण खूप काळजीपूर्वक ते दूध वापरावं लागतं गरम करताना वगैरे. आणि हे जे म्हणजे अळीव आहेत ते आपण भिजत घालताना नारळाचं जे पाणी असतं त्यामध्ये सुद्धा भिजवू शकतो. तर आता अखंड तुम्हाला काही ड्रायफ्रुट्स टाकायचे असतील वरतून तर तुम्ही टाकू शकता. खूप छान असा खमंग असा वास येतोय खिरीचा. खूप म्हणजे खूप टेस्टी लागते ही अळीवची खीर. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपली खिरीला उकळी आलेली आहे. तुम्हाला साखर हवी असेल तर तुम्ही अजून चमचाभर टाकू शकता. जास्त गोड खाणं पण चांगलं नाही, पण मी टोटल मला वाटते 2-2.5 चमचे साखर टाकली. मी जास्त पण साखर टाकलेली नाहीये. खूप छान आणि घट्ट अशी मस्त अशी अळीवची खीर तयार झालेली आहे. आपण एक 2-4 मिनिटं अजून याला थोडंसं शिजवून घ्यायचंय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि मला कशी वाटली ती सांगा.